नमस्कार सगळ्यांना, शुभ दुपार. आणि मी आणि बाई चाललोय लोंढे मावशीच्यात हरभरे भरडायला.
हम्म.
असं डोक्यावर पातीलं बितीलं घेतलंय तिने, है का नाही? आणि ऊन तर इतकं वाढलंय की विचारायलाच नको, आहे का नाही?
हम्म.
परफेक्ट उन्हाळा चालू झालाय, फेब्रुवारीमध्येच उन्हाळा चालू झालाय.
हम्म. फेब्रुवारीत लागतो बाळा उन्हाळा.
हां, पण एवढं ऊन नाही पडत आहे ग, इतकं ऊन पडत आहे की विचारूच नका.
आता चार महिने,
सकाळच्या आठ साडेआठ वाजल्यापासून जी ऊन चटकते ती संध्याकाळी साडेसहा वाजेपर्यंत.
आता फक्त उन्हाळा, फक्त ऊन.
तर फक्त उन्हाळा, आता फक्त झाडांची गरज आहे. आता हो इथून कशी भारी अशी सावली दाट छान केलंय ह्यांनी असं सगळीकडं झाडं ही लावून मस्त. असं रानात घर आहे पण असं वाटत नाही.
कांदे काढलेला का सगळे ह्यांनी?
कांदा काढलं की मग तुला कुठलं कांदा घेऊन आलते ते?
ह्यातलं चालते ना.
शेतलंच आणलेलं तुला एकदम. भुगा नाही ना होत?
नाही नाही होत बुगा नाही.
वडतो भुगा होतोय का आमक होतोय का, मग टाइम लावती या.
गप्प आहे.
तुला काय आम्ही येडं म्हणून आणलंय वय संग? त्या माणसाचा हात दुखतोय ना.
भारी वाटत ना
बिझनेस चालू करते का अश्विनी तू एखादा असा जात्यावला? <laughs> रोज उठून जात दळायचं होय ग?
बिझनेस ना,
जात्यावलं बे
कुठलाही बिझनेस कमी नसतो.
फिरा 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 काय नाही.
होय, जात्यावलं बेसन पीठ, जात्यावलं ज्वारीचं पीठ, जात्यावलं बाजरीचं पीठ, असं होय आत्या.
करडून दळून दळून पारखीला नको होईल की.
अगं किती फिरवत बसलं तरी दहा किलो तरी निघेल का रोजचं?
वर उचल उचल.
अगं दाखवू तू अर्धा तास ओढलं तर तू दोन दिवस झोपशील.
द्या काय तरी.
दीदीची मम्मी म्हणून आमच्या जात्याचं पार वाटोळं करून ठेवलं यांनी टोकून टोकून.
हा हा एवढं जाते हो, फिरवलं एवढं, आता थोडंसं राहिले पण हे खुटासारखा निघतो आहे का नाही?
एवढं अश्विनीने बारीक केलं. सारखीच निघतोय कुठ्यात खुट्याने दरदार
सारखं निघतंय. हा
खुट्याने न गुत्ती
चाललंय, थोडंसं राहिलंच आता एवढं.
झाला काय
हलतंय ना,
नाही. ती लगेच अं, दमाने म्हणलं की गुत्त,
बसतंय, उचलावं लागतंय. हा
दमाने म्हणलं की दो गुत्त ते.
डाळ कशी निघते बघा आपण.
कशी डाळ निघते. उपाडलं की सगळं निघतंय, डोळे येत नाहीत हाय का नाही.
हम्म.
चला तर अशा प्रकारे झालं आता, थोडंसं राहिलं हरभरा झालंच मग.
झालं हरभरा.
पिट्ट कशी दळत असत्याला, पिट्ट कशी बाया एवढं पहिल्या बाया दळायच्या जात्या.
हा हम्म, दळायचं की बाया काय बाय
<laughs> बाया बनायच्या पाचला उठून पहिलं जात चालू करावं लागायचं,
बायांना इलाजच नव्हता.
जात्या पीठ.
दळ्या बगार ग त्यांना मार्ग नव्हता. पहिल्या सासा सासा आग्या गांधी मावाळीच्या माशाच होत्या.
हम्म.
हो, नुसत्या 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 थाना ना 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 ना. आमच्या तुम्हाला एक जोक सांगते.
हम्म.
आमच्या चुलतीने काय केलं, आमच्या चौघी चुलत्या होत्या आणि मग सण कोणता तरी होता आणि मग ती म्हातारी काय करीत होती, खाऊनच देत नव्हती तूप बायांना, गाड्यांना तेवढं तूप असायचं.
हम्म. हम्म. हम्म.
मग त्यांनी काय केलं, त्या म्हातारी कोण पेटी राहिली उघडी, पेटी उघडी राहिली म्हणल्यावर त्यांनी काय केलं, घेतलं पटदिशीने लोण्याचा गोळा असाच मोठा पेटीतला काढून.
हम्म. हम्म.
आणि मग आता सासू आली, त्यांची सासू आली म्हणल्यावर त्या काय केलं, आता त्यांना कुठं ठेवावं तीच कळाना ती लोण्याचा गोळा.
हम्म. हम्म.
मग त्यांनी काय केलं, पोळ्या करीत होते ते ठेवला पोळीवर.
आई.
म्हणजे त्या हुशार होत्या त्या बाया बी पहिल्या म्हाताऱ्या डांगऱ्या.
हं.
आणि मग त्यांनी ठेवला पोळीवर आणि वरनं पोळ्या टाकते त्या गरम आक्या टोपल्यात त्यांचं सगळं तुपच झालं. मग तर जास्त रट खावं लागलं त्यांना.
अरे देवा.
म्हणजे असल्या चोरी करायच्या त्या, चोरी करायला आली का त्यांना नीट?
<laughs> म्हणजे नाहीच की.
मग आता त्यांनी कुठं ठेवावं ती तूप, लोण्याचा गोळा कुठं ठेवावं, एखाद्या कशात तरी ठेवावा, गाडग्यात फेटग्यात कशात तरी दडून ठेवा.
<laughs> हां.
त्यांनी ठेवला पोळी खाली
हं, गरम ह्याने वितळला सगळा.
आणि मग सगळ्या पोळ्या टोपल्यात.
<laughs>
मग तर चोर गावला का नाही, जिथंच गावला.
<laughs>
असल्या बाया पाहिल्या उंडग्या.
हां. पण खाऊन द्यायचं ना सासूने बी सुनाला, काय असतं इतकं खाणं.
नाही नाही, सुनांना खाऊनच देत नव्हत्या सासू.
पहिला लय सासरवास असायचा आहे का नाही.
हा, त्यांना सासूरवासच तेवढा होता.
<laughs>
काय करेल आताच्या पुरून येते ना सासूलाच कुठतरी जाऊन,
<laughs>
आहे का नाही?
हो मग काय.
सासूला खाटा खानते नाही पुरते नाही आणि माहिती होऊन द्यायच्या नाही.
हम्म.
संध्याकाळचं म्हणते सासू कशी आहे ना, सासू कशी आहे ना.
<laughs> काय बी करायला निघाल्यात आता माणसं तर.
हा
असू दे तर, चालल्यात अशा गप्पा दळत दळत. झालंय थोडं राहिलंय या.
थांबा मी बसते तिकडं आता.
मी टाकू का?
नाही टाकते मी, टाकते ही धरते ही बरा दोघी जण रेसमन दोघी जण हरभरा कशा तरी होता.
चला, बसा ये ना.
आणि घराच्या मालकीन बाय गेल्यात फिरायला, आम्ही यायला आणि त्या जायला, निम्यातच गाठ पडली. त्याच्यामुळं मग आलतो तर म्हणलं कसं माघारी तरी जायचं का, आपल्याला त्यांचं न्यायचंय का, दळायचंय जातं तर बाहेरच आहे, दळायचं आणि जायचं घरी, होय का नाही.
काय आपली
छान पिऊ अशी प्युअर डाळ होती जात्यावर.
जात्यावरची डाळ म्हणजे जात्यावर डाळ.
हम्म, असू द्या, बाय सगळ्यांना.
हो.